नमस्कार. आदिशक्ती पुरस्कारासाठी अर्ज कसा करायचा, तिथून पुढे विजेता होईपर्यंतचा प्रवास नेमका कसा असतो, चला आज आपण या पुरस्काराची संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या आणि सरळ भाषेत समजून घेऊया.
सुरुवातच करूया या एका महत्त्वाच्या प्रश्नानं. आपल्या गावात महिला सक्षमीकरणासाठी जे इतकं चांगलं काम सुरू आहे, त्याला राज्याच्या पातळीवर एक ओळख, एक व्यासपीठ कसं मिळवून देता येईल, नाही का? तर आदिशक्ती पुरस्कार हे त्याचं एक प्रभावी उत्तर आहे. तर मग या पुरस्कारांमागे नेमका उद्देश काय आहे, हे पुरस्कार का महत्त्वाचे आहेत आणि ते दिले कसे जातात, हे आपण आधी नीट समजून घेऊ.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदिशक्ती पुरस्कारासाठीचा सहभाग हा थेट तुमच्या गावात झालेल्या कामाशी जोडलेला आहे. म्हणजे काय, तर ज्या ग्रामपंचायतींनी आदिशक्ती अभियान खरंच प्रभावीपणे राबवलं आहे, त्यांच्या कामाची दखल घेण्यासाठीच हा पुरस्कार आहे. हा केवळ कागदोपत्री प्रस्ताव नाही, तर प्रत्यक्ष कामाचं हे कौतुक आहे.
आणि म्हणूनच या पुरस्काराच्या पात्रतेचा पायाच आहे प्रत्यक्ष काम. म्हणजे बघा, या पुरस्काराची प्रक्रिया कुठल्या कागदपत्रांपासून नाही, तर तुमच्या गावात खऱ्या अर्थाने जो बदल घडलाय तिथून सुरू होते. पात्रता ठरवण्यासाठी ना चार मुख्य क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलं जातं: महिलांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण, त्यांची सुरक्षितता आणि त्यांचं आर्थिक सक्षमीकरण. तुमच्या गावात ह्या चारही आघाड्यांवर सातत्यपूर्ण काम झालेलं दिसणं अपेक्षित आहे.
आता हे फक्त विषय नाही, तर ही प्रत्यक्ष कामाची उदाहरणं आहेत. जसे की बालविवाह रोखण्यासाठी काही प्रयत्न केले असतील, कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये मदत केली असेल, महिलांसाठी आरोग्य शिबिरं घेतली असतील, मुलींच्या शिक्षणासाठी काही विशेष प्रयत्न केले असतील किंवा बचत गटांना मजबूत केलं असेल, असं ठोस कामच पुढे मोजलं जातं.
चला, आता आपण हे बघूया की हा पुरस्कार गावापासून राज्यापर्यंत प्रवास कसा करतो. ही एक अतिशय शिस्तबद्ध आणि टप्प्याटप्प्याने पुढे जाणारी प्रक्रिया आहे.
तर हा प्रवास एकूण 6 टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. सुरुवात होते गावात काम करण्यापासून आणि त्याच्या नोंदी ठेवण्यापासून. त्यानंतर विभागीय पडताळणी होते, मग तालुका समिती प्रत्यक्ष पाहणी करते, तिथून निवडलेली गावं जिल्हास्तरावर जातात आणि जिल्ह्यातून प्रथम आलेली ग्रामपंचायत राज्यस्तरावर पोचते आणि तिथे मग अंतिम विजेत्यांची निवड होते.
यातला तालुका स्तरावरचा टप्पा खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे समिती केवळ तुम्ही सादर केलेले कागद आणि अहवाल पाहत नाही, तर ते तुमच्या गावात प्रत्यक्ष भेट देतात आणि तुम्ही केलेलं काम खरंच जमिनीवर उतरलं आहे की नाही हे तपासतात. त्यामुळे कागद आणि वास्तव यांच्यात ताळमेळ असणं खूप गरजेचं आहे.
तर मग या संपूर्ण प्रक्रियेत यशस्वी होण्यासाठी गुरुकिल्ली काय आहे? ती या 3 सोप्या सूत्रांमध्ये दडलेली आहे. याला आपण यशस्वी सहभागाची त्रिसूत्री म्हणू शकतो.
तर या त्रिसूत्रीमधलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र आहे.
तुमचं काम प्रत्यक्ष दिसलं पाहिजे, फक्त कागदावर नाही, तर गावात त्याचा खराखुरा परिणाम आणि झालेला बदल स्पष्टपणे दिसायला हवा.
दुसरं सूत्र आहे कामाची अचूक नोंद. तुम्ही केलेल्या प्रत्येक उपक्रमाची माहिती अगदी स्पष्ट आणि संपूर्णपणे नोंदवलेली असावी.
आणि तिसरं सूत्र म्हणजे पारदर्शकता. म्हणजेच तुमचं काम आणि त्याच्या नोंदी दोन्हीही तपासणीसाठी सहज उपलब्ध असल्या पाहिजेत.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत स्पष्ट, कामावर आधारित आणि पारदर्शक आहे. त्यामुळे जर तुमचं काम खरंच चांगलं असेल तर त्याला योग्य दखल नक्कीच मिळते.
आता ही सगळी माहिती ऐकल्यावर जर सहभागी व्हायचं असेल तर पुढचं पाऊल काय? तर त्यासाठी एक अधिकृत जागा आहे.
ही आहे ती अधिकृत वेबसाईट wcdadhishakti.in. या पुरस्कार प्रक्रियेबद्दलची सगळी अधिकृत आणि सविस्तर माहिती तुम्हाला फक्त याच पोर्टलवर मिळेल.
या पोर्टलवर तुम्हाला अभियानाचे सगळे नियम, मूल्यांकनाची प्रक्रिया कशी असेल, प्रत्येक स्तरावरची महत्त्वाची माहिती, कामाच्या नोंदी कशा ठेवायच्या याचं मार्गदर्शन आणि सगळ्या नवीन सूचना मिळतील. त्यामुळे या पोर्टलला नक्की भेट द्या आणि आपल्या गावातील महिलांचा आवाज राज्यस्तरावर पोचवण्याच्या दिशेने पहिलं पाऊल उचला.